नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे. सोमवारपासून या निवडणुकीसाठी इच्छुकांना अर्ज दाखल करता येणार आहेत. एक नगराध्यक्षपद आणि 20 नगरसेवकांसाठी 10 प्रभागातून ही निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीच्या निमित्ताने करमाळा शहरातील चौका चौकांमध्ये अनेक ठिकाणी उमेदवार कोण असतील याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. करमाळा शहरातील नगरपालिकेच्या राजकारणामध्ये जगताप, सावंत, बागल आणि देवी गटाच्या भूमिका कायम महत्वाच्या स्थानी राहिलेल्या आहेत आणि ही निवडणूक दुरंगी होणार की बहुरंगी याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नगराध्यक्ष पदासाठी जगताप गटाकडून नंदिनी जगताप, संगीता श्रेणिक शेठ खाटेर, पुष्पा फंड, स्वाती वीर यांची नावे चर्चेत आहेत. तर बागल गटाकडून कोमल घुमरे आणि डॉक्टर वैशाली घोलप यांचं नाव चर्चेत आहे. देवी गटाकडून सुनीता देवी यांचं नाव चर्चेत आहे, तर सावंत गटाकडून मोहिनी सावंत हे नाव चर्चेत आहे. निवडणूक जाहीर होण्याआधी देखील आपण या नावांची चर्चा पाहत होतो. मात्र स्थानिक पातळीवरती ही निवडणूक कोण कोणाबरोबर येऊन लढणार यावरती बरीचशी समीकरणं अवलंबून आहेत. कारण सावंत आणि देवी हे काय निर्णय घेतील यावरती बरीचशी समीकरणं या निवडणुकीत ठरणार आहेत. जगताप यांना कसं रोखायचं हे मात्र आव्हान असणार आहे. महायुती म्हणून जर हे निवडणुकीत उतरायचं ठरलं तर बागल, देवी हे एकत्र येतील का हे पाहावं लागणार आहे आणि चिवटे यांची देखील यामध्ये भूमिका महत्वाची राहणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने करमाळा शहरात आज काही प्रभागात मी स्वतः फिरलेलो आहे आणि काही ठिकाणी कोणत्या प्रभागात कोण उमेदवार असू शकतो नगरसेवक पदासाठी याबाबत काही चर्चा केली. त्यामध्ये काही जे नावं समोर आलेली आहेत ते नावं मी या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी म्हणजे काय होऊ शकतं, गटप्रमुखांकडून कशी चाचपणी केली जाऊ शकते, त्यांच्या चाचपणी सुरू आहेत, कोणता उमेदवार कसा दिला जाईल हे पाहावं लागणार आहे. मात्र युती आघाडी जर करायची म्हणलं तर कशी तयारी करायची याच्या अंतर्गत घडामोडी खूप मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि त्यातूनच काही जी नावं समोर आलेली आहेत ती नावं मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे.
आपल्याला देखील माहिती आहे. याशिवाय जर तुम्हाला एखादं नाव वाटत असेल की हे नाव इथं येऊ शकतं, हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मात्र निवडणुकीच्या निमित्ताने KaySangtaa हे पोर्टल नेहमीच विश्वासार्हता जपत आलेलं आहे आणि ही नावं जी आहेत ती लोकांच्या चर्चेतून आलेली नावं आहेत, ती मी आज तुम्हाला सांगतो आहे. जगताप गट असेल, पाटील गट असेल, पाटील गट म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाचा इथे फारसा प्रभाव नसला, याशिवाय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटाचा इथे फारसा प्रभाव नसला तरी देखील त्यांच्या देखील भूमिका महत्वाच्या राहणार आहेत, कारण पडद्यामागून बरीचशी सूत्र फिरू शकतात, ते देखील पाहावं लागणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने 10 प्रभागातून ही निवडणूक होत आहे. द्विसदस्यीय प्रभाग रचना झालेली आहे आणि त्यामध्ये कोण उमेदवार असू शकतो हे आपण पाहू शकतो. जर शोकांत नालबंद प्रभाग 1 मध्ये कोणत्या कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे ही मी या ठिकाणी सांगतो आहे. शोकांत नालबंद, सिकंदर जाधव, राजू आव्हाड, संतोष जाधव, अशफाक जमादार, समीर तांबोळी, रवींद्र जाधव मुलानी, संतोष जाधव यांची नावं चर्चेत आहेत. याशिवाय दिलीप भुजबळ, सीमा कुंभार, राजू सय्यद यांचं नाव पाहिलंच, संतोष जाधव आणि राजू आव्हाड यांची ही नावं चर्चेत आहेत. याशिवाय इतर देखील नावं चर्चेत आहेत. मात्र ह्या नावांची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातून कोणत्या गटाकडून उमेदवारी मिळते आणि उमेदवारी जर नाही मिळाली तर बंडखोरी होणार का हे पाहावं लागणार आहे. प्रभाग 2 मध्ये जर पाहिलं तर संजय सावंत हे एक सावंत गटाचे उमेदवार आहेत. याशिवाय जगताप गटाकडून गणेश कुकडे यांचं नाव चर्चेत आहे. किरण अंधारे, विजय सुपेकर या नावांची चर्चा आहे. याशिवाय अमोल लावंड शिंदे गटाचे यांचं देखील नाव चर्चेत आहे. यामध्ये कोणाला कशी उमेदवारी मिळते हे पाहावं लागणार आहे. प्रभाग 3 मध्ये अल्ताफ शेठ तांबोळी, श्रेणिक शेठ खाटेर, तुकाराम इंदलकर, सचिन गायकवाड, सुनीता देवी, संग्राम माने यांची नावं चर्चेत आहेत. याशिवाय मयूर दोशी, बाळासाहेब इंदुरे आणि अमोल दगडे, सुनीता देवी ही जर नावं आपण पाहिलेत, ही नावं सध्या चर्चेत आहेत. याशिवाय तुकाराम इंदलकर आणि बालाजी चांदगुडे यांची नावं चर्चेत आहेत. स्थानिक पातळीवरती ज्यावेळेस आम्ही काही प्रभागांमध्ये फिरलो त्यावेळेस आलेली ही नावं आहेत. यामध्ये बदलही होऊ शकतो, मात्र या नावांची चर्चा सध्या सुरू आहे. प्रभाग 4 मध्ये माजी नगरसेवक अतुल फंड यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय महादेव फंड, स्वाती माने, हनुमंत फंड रासकर, सुरेश इंदुरे, भुसारे, सतीश फंड, चंद्रकांत राखोंडे यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय दत्ता शिर्के यांचंही नाव चर्चेत आहे आणि यामध्ये कोणाला उमेदवारी कोणत्या गटाकडून मिळते हे पाहावं लागणार आहे. प्रभाग 5 मध्ये जगताप गटाचे प्रमुख माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे चिरंजीव माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय अहमद कुरेशी, बागवान, अमोल परदेशी, बागल गटाचे राहुल जगताप, आजिम कुरेशी, अशोक ढवळे, पंकज परदेशी, श्रीकांत ढवळे यांची नावं चर्चेत आहेत. यामध्ये कोणाला उमेदवारी कोणत्या गटाकडून मिळू शकते हे पाहावं लागणार आहे. याशिवाय नाना मोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नाना मोरे आणि ॲडव्होकेट शिवराज जगताप यांचं देखील नाव चर्चेत आहे. त्यांच्या युती आघाडीवरती यांच्या यातील बरीचशी नावं ठरू शकतात. त्यामुळे कोणत्या गटाकडून कोणाची उमेदवारी निश्चित होईल हे अद्याप नागरिकांमध्ये देखील संभ्रम आहे. मात्र ही नावं सध्या चर्चेत आहेत. युती आघाडी जर झालीच तर यामध्ये बदल होऊ शकतो. काही जण बंडखोरी करणार का हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र ही संभाव्य नावं आहेत आणि ती नावं आपण सध्या पाहतोय. याशिवाय प्रभाग 6 मध्ये माजी नगराध्यक्ष प्रशांत ढाळे यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय रोहिदास कांबळे, शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे प्रवीण कटारिया, साधना मंडलिक, भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल, आदेश कांबळे यांचे नावं चर्चेत आहेत. रोहित आलाट, मुख्तार पठाण, विक्रम आलाट ही नावं देखील चर्चेत आहेत. या स्थानिक पातळीवरती कशा युती आघाडी होतील यावरून बरीचशी उमेदवारांची नावं ठरणार आहेत. मात्र या नावांची चर्चा सध्या करमाळा शहरात आहे. प्रभाग 7 मध्ये ॲडव्होकेट नवनाथ राखोंडे यांचं नाव चर्चेत आहे. याशिवाय अरुण काका जगताप, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांचं नाव देखील चर्चेत आहे. याशिवाय आप्पा कांबळे, निलेश कांबळे, सचिन घोलप, जयकुमार कांबळे, रवींद्र कांबळे, नीलावती कांबळे, सचिन अब्दुले, MD Kamble, चिवटे यांच्यातील कोणाला उमेदवारी मिळते का हे पाहावं लागणार आहे. मात्र जनाबाई कांबळे यांचं देखील नाव सध्या सांगितलं जात आहे. प्रभाग 8 मध्ये म्हणजे जो किल्ला विभाग आहे, किल्ला विभागामधील हा प्रभाग येतो. येथे प्रवीण जाधव, सीमा कुंभार यांची नावं चर्चेत आहेत. याशिवाय भाजपचे तालुका अध्यक्ष रामा ढाणे, अफसर जाधव, गोरख जाधव, ज्योतिराम ढाणे, बबन पाटील, पाटोळे सर, संतोष सापते, विशाल गायकवाड, अभिमन्यू माने, ज्ञानेश पाटोळे, संभाजी माने, भाजपचे संजय घोरपडे यांचे नावं चर्चेत आहेत. याशिवाय दीपक चव्हाण आणि अभिषेक आव्हाड यांचं देखील नाव चर्चेत आहे. युती आघाडीवरती बरंचसं यामध्ये अवलंबून राहणार आहे. प्रभाग 8 आपण पाहिला. प्रभाग 9 मध्ये बाळासाहेब बलदोटा, याशिवाय सुहास घोलप, पत्रकार सुहास घोलप, दिनेश घोलप यांचं नाव चर्चेत आहे. येथे पत्रकार जयंत दळवी यांचं देखील नाव चर्चेत आहे. स्वाती माने यांचं येथे नाव चर्चेत आहे. माजी नगरसेवक डॉक्टर अविनाश घोलप हे या निवडणुकीत उतरतील का हे पाहावं लागणार आहे. जयश्री माने माजी नगरसेविका हे देखील या निवडणुकीत उतरतील का पाहावं लागणार आहे. मात्र यांची नावं सध्या चर्चेत आहेत. युती आघाडीमध्ये या नावांमध्ये बदल होऊ शकतो, मात्र ही नावं सध्या चर्चेत आहेत. प्रभाग 10 मध्ये राजश्री माने यांचं हे नाव चर्चेत आहे. प्रभाग रचनेमुळे अनेक म्हणजे पहिले जे प्रभाग होते ते प्रभाग फुटून आता पुन्हा प्रभागात रचना झालेली आहे, त्यामुळे इकडले तिकडे झालेलं आहे. रणजित कांबळे, सचिन अब्दुले, आजिम कुरेशी, रवींद्र कांबळे माजी नगरसेवक होते ते, मुकुंद कांबळे यांची नावं चर्चेत आहेत. हा म्हणजे प्रभाग 10 मधली आपण हे नावं पाहिली. दादा धाकतोडे, बाबा गोडके, राजू आव्हाड, सचिन अब्दुले यांचं देखील या ठिकाणी नाव आहे. अमोल कांबळे यांचं देखील येथे नाव चर्चेले जात आहे. जर महायुती म्हणून भाजप जर निवडणुकीत उतरलं, म्हणजे महायुती म्हणून जर बागल गट निवडणुकीत उतरला, बागल देवी हे जर याशिवाय शिंदे गट जर महायुती म्हणून निवडणुकीत उतरला तर ह्या उमेदवारीमध्ये बदल होऊ शकतो. तसंच जगताप गटाबाबत देखील ही अशीच परिस्थिती होऊ शकते. मात्र ही चर्चेतली नावं आहेत, यामध्ये कोणत्या गटाकडून कोण उमेदवारी मिळू शकते, कोणाचं नाव शेवटच्या ह्याच्यात तुल्यबळ ठरू शकतं, ताकदीचं ठरू शकतं, यावरती ह्या उमेदवाऱ्या ठरू शकतात. मात्र ही नावं सध्या चर्चेत आहेत, ते नावं आपण पाहत आहोत. करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक कशाही घडामोडी होऊ शकतात हे आपल्याला येणाऱ्या काळात पाहावं लागणार आहे. यामध्ये पुन्हा म्हणजे उमेदवारांचा काय, जर उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी केली जाणार का याकडे देखील लक्ष द्यावं लागणार आहे. मात्र ही संभाव्य जी नावं आहेत नागरिकांमधून जी चर्चिली जात आहेत ती नावं मी या ठिकाणी सांगितलेली आहेत. KaySangtaa न्यूज पोर्टलच्या वतीने नेहमीच विश्वासार्ह बातम्या दिल्या जातात. आज या निवडणुकीच्या निमित्ताने आणखी दुसरी एक अपडेट मी तुम्हाला सांगतो. काल निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये जी दुबार मतदाराबाबत घोषणा केली होती. करमाळा नगरपालिकेत देखील साधारणतः 350च्या दरम्यान दुबार मतदार आहेत आणि त्या मतदारांची नावं प्रकाशित करण्यात आलेली आहेत. त्याचा फटका कोणाला बसतो का किंवा काय होणार याकडे देखील आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. आणि दुसरी आणखी एक महत्वाची बातमी अशी आहे की बागल गटाच्या नेत्या रश्मी दिदी बागल यांनी देखील इच्छुकांना उमेदवारी अर्ज दाखल करायला सांगितलेला आहे. 10 नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. यामध्ये किती अर्ज येणार, काय होणार हे पाहावं लागणार आहे. आणि याच निमित्ताने आणखी शेवटची एक अशी घडामोड आहे की निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे यांची नियुक्ती झालेली आहे. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कोण येणार याची देखील उत्सुकता होती, मात्र आज त्याची घोषणा झालेली आहे. काही वेळापूर्वीच जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याचे आदेश काढलेला आहे. त्यामुळे ते निवडणूक निर्णय म्हणून अधिकारी असतील. त्यांना सहाय्यक म्हणून सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याधिकारी सचिन तपसे आणि विजयकुमार जाधव हे असणार आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.